मीनाताई ठाकरे वसाहत इंदिरानगर येथे Pune महानगरपालिकेचं दुटप्पीपणा, निष्काळजीपणा आणि डोळझाकपणा उघड पडलेला आहे. कारण की इथं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. ड्रेनेजचं पाण्याची जे ड्रेनेजचं पाणी आहे ते इथं ओव्हरफ्लो होत आहे. त्यातल्या त्यातच आता इथं देवीचा उत्सव सुद्धा होणार आहे. त्या कारणाने इथले जे नागरिक आहेत, विशेष म्हणजे महिला, हे जमा झालेले आहेत, ते संतप्त झालेले आहेत. मावशी, काय समस्या आहे? एवढी घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, कसं राहता?
स्वच्छताच करत नाहीत, येत नाहीत ते लोक. आणि सगळं ड्रेनेजचं हे पाणी वाहत असतं. आता हे देवीचा उत्सव आहे, रोजचा आम्ही सैन करतो, पण आता हे नवरात्री आहे, त्याच्यामध्ये एवढं हे घाणेरडं आहे, हे पाणी आहे, चंबरचं 24 घंटे पाणी येतं.
ते लोक येत नाही, पण तुम्ही म्हटले आम्ही तिथं जाऊन त्यांच्या समक्ष बसून त्यांना बोलून आलोय.
हो, मोठे अधिकारी आहेत, त्यांना बोलून आलोय आम्ही.
का काय बोलले?
मग आम्ही त्यांना सांगितलं चंबरमध्ये किडे, पाण्यामध्ये किडे जंतू येतात, पाण्याला प्यायच्या पाणी सगळं घाण आहे, हे गटार चंबरचं पाणी सगळं वाहत आहे. तर ते म्हटले आम्ही 2 दिवसात करतो. आता 8 दिवस होत आले, पण अजून काय त्यांचं काही निर्णय नाही.
काय ड्रेनेज लाईन, पिण्याची पाण्याची लाईन एकत्र चाललेली आहे, ते मिक्स पण होत आहे. तुमचे असे आरोप आहे, आरोग्यावर धोका होत आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत, छोटे लहान लहान मुलं आहे, काय बोलाल?
काय झालंय, मी मोहल्ला कमिटीचे अध्यक्ष आहे. आमच्या मोहल्ला कमिटीचं सारखं आमच्या प्रभागावर अस्तित्व असतं आणि आम्ही कामं करत असतो. आता वारंवार जर आम्ही निवेदन देत असेल, अधिकाऱ्यांची वेळ घेत असेल, अधिकारी काय आम्हाला वस्तीमध्ये फिरायला वेळ देत नाहीत. आम्ही तसे आमच्या 2-3 मिटिंगी झाल्या, निवेदनं झाली, अधिकाऱ्यांशी बोलून झालं की पाणी घाण येतंय, दूषित पाणी येतंय. आता हे वातावरण थंडी तापाचं चाललंय, प्रत्येक घरात 2-2 3-3 माणसं आजारी पडल्यात. तरी महानगरपालिकाची जे प्रशासक जी कामं करणार आहेत त्यांचं काय लक्ष दिसत नाही मला.
पण एक समस्या दिसून येत नाही तुमच्या वस्तीमध्ये, घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, कारण की तिथे एवढी घाण जमती, पिण्याच्या पाण्यामध्ये ड्रेनेज हे होतो, ड्रेनेजचे ते चेंबर ओव्हरफ्लो होतात, ते जॅम होतात, ते मग राहतात कसं तुम्ही लोक?
वारंवार आम्ही तक्रार राहतो म्हणजे आम्ही माणसाकडे जायचं कुठं? सामान्य माणूस आहे आम्ही, रोज जी रोटी कमविल्याशिवाय आम्हाला खायला पर्याय नाहीये. धुणं भांड करणारे आम्ही, सगळी स्लम एरिया आहे आमचा. मग आम्ही करायचं काय, जायचं कुठं? आम्ही असं थोडं आहे का घर सोडा आणि दुसरीकडे जाऊन भाड्याने राहावं, तेवढी ऐपत आहे का आमच्या झोपडपट्टी वाशांची? नाहीये. तरी सुद्धा ही लोक लक्ष दूर करतात. वारंवार आम्ही तक्रारी देतोय, तरी पण बघायचं येत नाहीत. अहो, लोकांच्या घराने पाणी आहे, तुम्ही हे तरी सफाईला उभं राहिलाय, चांगल्या जागेत उभं राहिलाय तुम्ही, लोकांच्या घरात पाणी आहे, घरात पाणी बघायला चला मी तुम्हाला दाखवते, तरी कोणाचं लक्ष नाही, कुठला अधिकारी येत नाही, कुठला अधिकारी बघत नाही.
बरोबर.
अहो 100-100 1-1 लाख रुपये पगार आहे त्यांना, काम करणं त्यांचं गरजेचं, पण करतच नाही, त्यांना काय करावं लागेल?
किती कर्मचारी? 50 एक आहेत म्हणतात.
अहो 50 हात कुठे दाखवा ना, मग कामात आहेत का, अस्तित्वात आहेत?
आम्ही तर नवीन आहोत, पण तुम्हाला तर दररोज दिसत असेल ना.
अजिबात नाही, आणि कामही करत नाहीत, हाजऱ्या लागल्या जात्यात.
लहान लहान मुलं आहे, तुमचा आरोप आहे की ते लहान लहान मुलं आजारी पडत आहेत,
दिसले असते का एवढे? आमच्या घरात, माझ्या घरात 5 मुलं आहे, त्याला थंडी ताप यायला लागली, त्या चेंबराचं पाणी असं उतू उतू चाललंय, किडे आहे, आळ्या निघायला लागलेत.
किडे निघतात ते?
आम्ही किती सहन करायचा?
मोरीमध्ये 2 दिवस 3 दिवस आड मोरी तुंबती आमच्या लोकांची.
मोरी तुमची, आमच्या मोरीत पाणी येतंय, आम्ही काय बाहेर जाऊ शकत नाही, आम्ही कुठं जायचं?
त्या पाण्यामध्ये आमची लेकरं लहान लहान जेवायला बसतात, ती खात्यात, ती पित्यात, ती कसं राहायचं बरं? हा, दरवाजात असा पाय टाकला की चेंबर भरलेला असतं या.
तुम्ही बघा ते दरवाजात किती घाण येते.
ते पाणी आमच्या घरामध्ये येतंय, जेवणामध्ये येतंय, मग काय करायचं त्याला?
आमचे चेंबर बघा कसे फुल भरलेले आहेत, सगळे आळ्यावरती यायला लागले. आम्ही तिथंच प्यायचं पाणी भरतो, ते ड्रेनेज मध्ये प्यायच्या पाण्याची पण लाईन आहे, त्याचे फुटलेलं ते बी पाणी आणि ते आम्ही तेच प्यावं लागतं आम्हाला.
2-2 3-3 फुटात दोन्ही लाईन त्याच्यामध्येच आहे.
लखनजी, तुम्ही वारंवार पाठपुरावा करत आहेत, 50-50 कर्मचारी नेमलेले आहेत वस्तीमध्ये, दिसून तुम्हाला येतात का कोण?
नाही, मी माहितीच्या अधिकारामध्ये ते मागवलेलं आहे की या आरोग्य कोटीला 50 कर्मचारी आहेत, पण असे काही कर्मचारी आहेत की ते फक्त हजेरी लावतात आणि गरीब असतात आणि त्याचा जो आरोग्य निरीक्षक असतो त्याला तो महिना काहीतरी त्याला पाकिट देतो आणि त्याच्यामध्ये डमी माणूस लावून काम केलं जातं आणि ते नगरसेवक असतील त्यांच्या त्या भागामध्ये साफसफाई केली जाते.
अच्छा,
मात्र या वस्तीमध्ये कर्मचारी येत नाही, त्याच्यामुळे हे घाणीचं साम्राज्य इथं निर्माण झालेलं आहे.
आमच्या वस्तीत येत नाही, आमच्या इथं कोणीच येत नाही,
आर्थिक व्यवहार हा मोठ्या प्रमाणात होतो आणि तुम्ही हा बघत असाल, हा आमचा इंदिरानगर भाग आहे, मीनाताई ठाकरे वसाचा 5000 घरांची लोकवस्ती आहे. गोर गरीब कामगार वर्ग इथं मोठ्या प्रमाणात आहे. आणि मागच्याच वर्षी आमदारांनी इथे बॅनर लावला होता, नगरसेवकांनी बॅनर लावला होता भूमिपूजनाचे, असे फक्त बॅनर लावले गेले आहेत आणि रस्त्याचं भूमिपूजन करून गेले, पण रस्ता न होता त्याचे बिलं काढले गेले आहेत.
काहीच केलं नाही.
गंभीर आरोप आहे.
आणि आमच्या हक्काचा रस्ता गेला कुठं, आमच्या हक्काचे पैसे गेले कुठं?
कुठं गेलं
मग मी तक्रार केलेली आहे आयुक्तांना देखील की आम्हाला हा रस्ता आणि ड्रेनेजचं काम करून द्यावं.
देवा?
तर आम्हाला उत्तर असं देण्यात आलं की आमच्याकडे बजेट नाहीये. आज आम्ही सर्वसामान्य वस्तीमधला देखील टॅक्स भरतो, आम्ही आमच्या टॅक्स मधनं तुमचे पगारी होतात ते, मग आमच्या हक्काचे पैसे गेले कुठं? हा आमचा थेट आरोप आहे. आणि आता सणासुदीचे दिवस आहेत, इथं मंदिर आहे, दवाखाना आहे, तर या नवरात्रीच्या उत्सवामध्ये या घाणीमध्ये राहायची वेळ आमच्या सारख्या या झोपडपट्टीतल्या सामान्य वर्गाला येत आहे.
भारताचं भविष्य असं कसं एवढ्या घाणीचे साम्राज्यात हे होते?
बताओ क्या करेंगे हम लोग, क्या करेंगे तुम बताओ सब.
अक्षरशः या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. आज आमच्या वस्तीमधले लहान मुलं शाळेमध्ये जात असताना या घाणीमध्ये जातात, इथं पाणी तुंबतं, इथं मंदिर आहे देवीचं, दवाखाने अक्षरशः तुडुंब भरलेले आहेत.
नमाज को जाते टाइम में भी ऐसे गंदगी में से जाना पड़ता,
आज गरीब वर्ग कुठून एवढे पैसे आणणार आहे दवाखान्याला?
कैसे लाएंगे दवाखाने में बार बार पैसे?
आज महानगरपालिकेची दवाखान्याची अवस्था बघा, प्रायव्हेट दवाखान्याला 10-10 हजार रुपये गोरगरीब कुठून आणणार आहे? आणि या अधिकाऱ्याचे तर लक्ष नाहीये. त्याच्यामुळं जर हे काम तात्काळ पूर्ण केलं नाही तर आम्ही संबंध वस्तीतले लोक जन आंदोलन उभा करणार आहोत.
हा करणार आहे.
आज असं पाहायला गेलं तर हा येणारा हा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता इथून ते गणीबाबा दर्गापर्यंत जात असतो. आज कमीत कमी 2-2.5 वर्ष झाला या रस्त्याची अशी दुरवस्था झालेली आहे. त्याच्यामध्ये हे जे तुम्हाला दिसतंय आज इकडे बघा, हे कचरा आहे, इकडं सगळा हा जो परिसर आहे हा कमीत कमी याच्यामध्ये ना नाही बघितलं तरी तुम्ही एवढं घाण पाणी आहे की लोकांना त्रासदायक आणि सगळ्या म्हणजे मी तर म्हणतो डॉक्टर पण आता विचित्र प्रकारचे म्हणजे विचारात पडलेले आहेत की आता साहजिकच आहे ना, जर लहान मुलांना हा जर आजार झाला तर तो मुलाला झाला तर उद्या त्याच्या घरच्यांना होतोय.
विचारात पडले. बरोबर बरोबर
मग हे जर गोष्ट जर वारंवार आज मोहल्ला कमिटी असेल किंवा आमचे स्थानिक महिला असतील, हे जर तुमच्या नेत्यांच्या दारात किंवा तुमच्या आयुक्तांच्या दारात जर उभे उभे राहत असतील किंवा ते आंदोलन करत असतील तर ह्याला जबाबदार कोण?
बरोबर बरोबर. तुम्ही लोक सुशिक्षित नाहीयेत, श्रीमंत नाहीयेत, म्हणून तुमच्या बरोबर दुजाभाव केला जातोय का?
असंही पाहिलं जात असेल. कारण का आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे की कमीत कमी 4 टर्म असलेले आमदार आजपर्यंत त्यांनी कधी ह्या प्रभागामध्ये किंवा ह्या एरियामध्ये येऊन कधी पाहिलेलं नाही आतापर्यंत तरी. आणि जर इथं निधी येतोय तर तो निधी कुठं वळवला जातोय? तर हा आजूबाजूच्या जे सोसायटी भाग आहे त्या भागांमध्ये तो सगळा निधी वळवला जातो. मग आमच्यासारख्या सामान्य माणसांचं करायचं काय? मग ह्याच्यावरती जे काय त्या आयुक्तांनी 2 दिवसात किंवा कोण कोणी स्थानिक ठेकेदार असतील त्यांच्या माध्यमातून हे लवकरात लवकर आमच्या लोकांच्या नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, एवढीच आम्हाला नम्र विनंती आहे.
मावशी, आता महानगरपालिकेचे निवडणुका येणार आहेत, प्रचारासाठी सगळे उमेदवार तुमच्या दारापर्यंत येतील, तेव्हा तुम्ही त्यांच्याकडनं काय मागणी करणार आहे?
मागणी आमचा परिसर तर चांगला ठेवला पाहिजे त्यांना. आणि काय मागणं करणार? केलंच नाही त्यांना तर आता काय मागणी करणार?
मतदान कसं करणार मग तुम्ही?
मतदान करणार आता जे आमची कामं करतील त्यांची का त्यांना मतदान देणार. आता त्यांना मतदान दिलं तर यांच्या मिशनीला जाते ना, हे मिशन घोटाळा झालाय ना, मग मिशनीला जाते ना सगळं.
मशनीला जाते.
यांना घरात बसून हे निवडून येतात आणि आम्ही अशा रोडात चिखलात हिंडतोय फिरतोय, लोकांच्या समस्या सगळ्या जाणून घेतोय आणि आम्ही सगळे चिडून त्यांना मत देतोय, चिडतोय. आणि मिशन घोटाळा करतात आणि हे घरात झोपून झोपून निवडून येतात, झोपून निवडून येतात, झोपून. म्हणून जी राहुल बाबा बोलतात ना ती खरं आहे, सत्य आहे. आणि ते मिशन घोटाळा बंद झालाच पाहिजे बघा. तो बॅनर पेपर काढू ना, त्यांच्यात दम आहे ना, काढा बॅनर पेपर ना, आता लढा म्हणा या वर्षांनी. मग बघू तुम्ही कसे निवडून येताय आणि कसं आमच्या गोरगरिबाचं छळ करताय ते बघू मग आम्ही.
तर नक्कीच मीनाताई ठाकरे वसाहतीमधले नागरिक अगदी संतप्त झालेले आहे. संतप्त अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारचे जनसेवक, नगरसेवक इथं आमच्याकडं बघायला सुद्धा येत नाही. सोसायट्यांमध्ये जातात, श्रीमंतांकडे जातात, मात्र वस्त्यांमध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये संपूर्णपणे अधिकारी म्हणा आणि जनसेवक म्हणा, समाजसेवक म्हणा, हे दुर्लक्ष करत आहे. आता बघूयात पुणे महानगरपालिकेला या सगळ्या समस्यांवर जाग कधी येते. त्यापर्यंत तुम्ही बघत राहा NewsDotz. NewsDotz साठी मी जोएब शेख, पुणे.